परवा पण संपूर्ण दिवस ते एन सी पीच्या मुंबई येथील कार्यालयावर होते आणि काल देवगिरी बंगल्यावर ते संध्याकाळपर्यंत तिथे होते. आज पुन्हा आता मुंबईच्याच एन सी पी कार्यालयामध्ये आहेत. तर त्या दरम्यान आमच्या पक्षाच्या मार्फत आता अधिकृतरित्या जर मागणी असेल तर माजी आमदार जे आहेत, आमचे विद्यमान आमदार जे आहेत अण्णा बनसोडे यांनी तर मागणी केलेलीच आहे. त्याचबरोबर मातंग समाजाचे काळूराम पवार आहेत, त्यांनी सुद्धा आमदारकीसाठी दादांकडे विनंती केलेली आहे. शिवसेनेमध्ये काम करणारे आताचे त्यांचे पदाधिकारी जे पूर्वी एन सी पीचे नगरसेवक होते पुणे नगरमधील जितेंद्र ननावरे, जितेंद्र ननावरे सुद्धा हे इच्छुक आहेत. ते सुद्धा ग्रॅज्युएट आहेत, सुशिक्षित आहेत आणि ते चर्मकार समाजाचे आहेत. त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि अण्णा बनसोडे आपल्याला माहिती आहे की ते माजी आमदार आहेत आणि बौद्ध समाजाचे आहेत आणि बौद्ध समाजाची संख्या पिंपरीमध्ये ही अधिकता आहे. त्या खालोखाल मग आपल्याकडे मातंग समाज आहे, मुस्लिम समाज आहे आणि इतर समाज पण आहे. आणि त्याचबरोबर विशेष सांगायचं म्हणजे तर गौतम चाबुकस्वार हे सुद्धा सतत दोन दिवस दादांना भेटतायत, मला भेटतायत, मला स्वतः भेटलेत. कारण आता तुम्हाला माहिती आहे की युती आणि आघाडी यामधल्या परिस्थितीमध्ये अनेक इच्छुक आहेत त्या अशा अडचणीमध्ये आहेत की बाबा हे कोणाला सुटणार आहे, काय होणार आहे, इथं कोणाला मिळणार आहे का, मग आघाडीमध्ये कोणाला मिळणार, तर ते एन सी पीला जाणार आहे का सेनेला राहणार आहे का काँग्रेसला जाणार आहे. त्यामुळे तिकडं तीव्र इच्छुक असलेले लोक पण आमच्याकडे मागणी करतात. आत्ता सुद्धा मला गौतमचा फोन होता आणि तो मला भेटू इच्छितोय, तीव्र इच्छुक आहे. त्याला असं वाटतंय की बाबा अजितदादाने मला इकडनं उमेदवारी दिली तर त्याचं म्हणणं आहे की मी शिवसेनेचे पण बाकीचे मतं इथं आणू शकतो, पूर्वी मी काँग्रेसमध्ये काम केलंय, त्यामुळे मी शंभर टक्के तुमचं एन सी पीचं सीट काढेन असं मला ते विश्वास द्यायचा प्रयत्न करतात. आणि ते म्हणतात की बाबा तुम्ही माझी शिफारस दादांकडे करा, मी एन सी पीकडनं मला जर लढवलं तर मी तुमच्या पक्षामध्ये यायला तयार आहे. तीच परिस्थिती सोडून दादांना जाऊन भेटल्यात, त्यांनी तिकडनं रामदास आठवले दादांचं बोलणं दादांशी करून दिलं मुंबईला. आणि रामदासजी आठवलेंनी त्यांना सांगितलं की बाबा मी पण मी सुद्धा महायुतीचा एक घटक आहे, मी तुमच्याकडं वरती मागणी केलेली आहे, तर ही सीट आम्हाला जर तुम्ही दिली तर ते बरं होईल असा विचार तुम्ही करावा. तदनंतर ते बोलून झाल्यानंतर त्यांचे कार्यकर्ते गेल्यानंतर रात्री उशिरा परत मला सोनकांबळे फोन आला, आजही फोन आला. ते म्हटले की बाबा मी तुमच्या पक्षामध्ये प्रवेश करायला तयार आहे आणि मी निवडणूक लढवायला तीव्र इच्छुक आहे. मागच्या वेळेला मी अगदी कमी मताने माझा पराभव झालाय, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे माझा जर विचार झाला तर माझ्या विचाराची लोक, आमच्या संघटनेची लोक असतील, बाकीची जी सगळी मंडळी असतील, ती सगळी ती सगळी मंडळी एन सी पीमध्ये येऊन तुम्हाला मिळेल आणि आर पी आयचे सगळे लोक असतील, आर पी आयची संघटना असेल, त्या सर्वच्या सर्व घेऊन मी एन सी पीमध्ये येते, अशा पद्धतीने त्यांचा सुद्धा प्रयत्न चालू आहे. राजेश पिल्ले जे पूर्वी एन सी पीमध्ये होते, काल देवगिरीवरच होते, माझ्यासमोर त्यांनी दादांना त्यांचा बायोडाटा दिला आणि ते म्हटले की बाबा माझ्या मागं साऊथ इंडियन समाज आहे, बाकी समाज आहे, सुशिक्षित समाज आहे, मी सुद्धा तीव्र इच्छुक आहे. तर अशा पद्धतीने राजेश पिल्ले प्रयत्न करतोय. मी गेलो त्याच वेळेला त्या ठिकाणी तेजस्विनी कदम या सुद्धा दादांना भेटल्या. त्या म्हणल्या मी एक नवीन चेहरा आहे, सुशिक्षित चेहरा आहे, मी ग्रॅज्युएट आहे, रादर मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि मी क्वालिफाईड पण आहे आणि एक नवीन चेहऱ्याला तुम्ही संधी द्या, एक महिला म्हणून, एक नवीन चेहरा म्हणून तुम्ही मला दिलं तर निश्चितच भारतीय जनता पार्टीचे लोक पण मला मदत करतील. सध्या त्या भारतीय जनता पार्टीमध्ये पदाधिकारी आहेत, तर भारतीय जनता पार्टीच्या पण काही लोकांनी त्यांच्याबद्दल दादांना शिफारस केली. आपल्या भागातील काही नेते मंडळी आहेत, काही आता नवीन आमदार जे आहेत आपल्या अमित गोरखे, मग नंतर नंतर खापरेताई वगैरे या लोकांची पण दादांनी विचारणा केलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या लोकांशी पण ते विचार विनिमय करत आहेत की बाबा कोणता उमेदवार दिला तर चांगलं राहील, कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये आपली जागा घालवायची नाही किंवा आपण ही सीट रिटेन करायची आहे, एन सी पीकडेच कशी राहील या पद्धतीने प्रयत्न चालू आहेत सर्व. आणि म्हणून दादांनी ती विशेष जबाबदारी माझ्याकडे दिली की बाबा तू स्वतः वाटलं तर अजून माहिती घे, सर्व नगरसेवकांशी बोल, भारतीय जनता पार्टीच्या लोकांशी पण तुम्ही बोला, बाकीच्या मंडळींशी पण तुम्ही चर्चा करा, इतर घटक पक्षांशी चर्चा करा, जे बाकी स्लममधले दलित बांधव आहेत, पदाधिकारी आहेत त्यांच्याशी पण चर्चा करा आणि चर्चा केल्यानंतरच मला तुम्ही सांगितल्यानंतरच आपण इकडचा पिंपरीचा निर्णय घेऊ. याचा अर्थ असा पण नाही की अण्णाला उमेदवारी द्यायची नाही, याचा अर्थ असा पण नाही की नवीन चेहरा द्यायचा नाही, परंतु मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला ही सीट रिटेन करायची आहे, सीट मिळवायचं आहे, त्यासाठी सर्व घटकांमध्ये जाऊन मिसळून त्यांना बोलून पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन विरोधक जे आमचे सहकारी बांधव आहेत त्या सर्वांना एकत्र करून या पद्धतीने आपण चर्चा विनिमय केल्यानंतरच आपण इकडचा निर्णय घेऊ असं कालच्या सर्व याच्यामध्ये चर्चा झाली. त्या अनुषंगाने मी सर्वच पदाधिकारी पदाधिकाऱ्यांशी बोलतोय. लवकरच मी एन सी पीतली पण आमचे जे सर्व मंडळी आहेत, ते प्रमुख मंडळी सगळे किंवा छोटे कार्यकर्ते सर्वांनाच एकत्र घेऊन त्यांच्याशी पण चर्चा करणार आहे.